गेल्या काही दिवसांपासून खास करून मुंबईमध्ये कबूतरखान्याचा वाद हा टोकाला गेलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता राजकीय वळण सुद्धा यायला लागलेलं आहे. हा विषय फक्त सामाजिक किंवा आरोग्यापुरता मर्यादित राहिलेला नाहीये. कोर्टाने आदेश दिलेले होते की कबुतरांना खायला घालता येणार नाही. त्या आदेशाची पार्श्वभूमी सुद्धा होती की महाराष्ट्र विधिमंडळामध्ये आपल्या सत्ताधारी पक्षातल्या काही आमदारांनी ही भूमिका मांडलेली होती की याच्यामुळे आरोग्याच्या समस्या भेडसावत आहेत आणि याच्यावर सरकारने काहीतरी पावलं उचलली पाहिजेत. कोर्टाचा जसा आदेश आला त्याच्यानंतर तातडीनं बीएमसीने मुंबईतले जे कबूतरखाने आहेत ते बंद करायला सुरुवात केली आणि ह्याला हळूहळू राजकीय अंग यायला लागलं. पण त्याच्याच सोबत जैन समाज सुद्धा मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरला, त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली. पण आता मात्र ज्या पद्धतीने जैन समाजातले जे मुनी आहेत त्यांच्याकडनं हे सांगण्यात येते की आम्ही शस्त्र हाती घेऊ, त्याच्यानंतर मात्र याच्यावर टीका सुद्धा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आपल्याला दोन्ही बाजू समजून घ्यायच्या आहेत आणि हीच बाजू समजून घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत जैन समाजाचे राष्ट्रीय संत निलेश मुनी. आपलं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. आणि खरं तर आता डायरेक्ट आपण थेट विषयाला हात घालूया की तुमच्या ह्याच प्रतिक्रिया सगळ्यात जास्त आता व्हायरल होत आहेत की आम्ही शस्त्र घेऊ हाती. जो जैन समाज अहिंसक मानला जातो, हिंसे शांतताप्रिय मानला जातो, त्यांच्याकडनं ज्या वेळेला शस्त्राची भाषा हाती येते किंवा बोलली जाते त्याच्यावरनं टीका होते. तुम्ही का शस्त्राची भाषा बोलताय?
बघा, शस्त्र काही प्रकारचे असतात, परंतु माझं जे वक्तृत्व तुम्ही बघा, आम्ही शांतीनाथ भगवानचे भक्त आहेत, आम्ही शांतिप्रिय समाज आहे आणि शांतिप्रिय समाज आहे. शस्त्र यानी ब्रह्मशस्त्र. यदि आम्हाला कोणाचं पण नाही नाही मिळालं तर आम्ही ब्रह्मशस्त्र एकच शस्त्र वापरू, अनशन करू, अमरणात अनशन करू, त्याला मी शास्त्र जरा. आणि मीडियाने त्याला दुसरं शस्त्र त्याच्यामध्ये काही एका माणसाला एकामेकाला मारायचं नाही आहे. मी तसं जीव द्यायसाठी आणि एका प्राणीच्या रक्षणासाठी मी मैदानमध्ये आलेलो आहे, जे माझ्या धर्माला कनेक्ट आहेत. आमचे जे शांतीनाथ भगवान होते, एक राक्षस त्यांच्याकडे आला, या तर मी कबुतरा खातो या तर तुम्ही आमचं भक्षण बना. तर ते म्हणाले कबुतराला तू मारू नको, मी स्वतः तुझं जेवण बनतो. तर आम्ही त्या शांतीनाथ भगवाननी, ज्या परमात्मानी आपले प्राण देऊन दिले त्या कबुतरासाठी राक्षसाला, तो आमचं जैन धर्माचे कबूतर म्हणजे आमची शांतीनाथ भगवानचे प्रतीक आहे. आणि त्या लोकांवर आज ह्या बीएमसीमुळे पंधरा दिवसातनी कधी कधी जास्तीत जास्त कमसे दहा हजार जास्त कबूतर मेलेली आहे. माझी संस्था महावीर मिशन, माझे कार्यकर्ता रोजचे शंभर दिवशी कबूतर आणतात, त्यांचं मृत्यू मला दाखवतात. हे मला एकदम चांगलं नाही वाटलं. ते मला म्हणजे माझी आत्मा दुखली का प्राणीवरच का बरं अत्याचार होतात.
पण तुमच्या ज्या सगळ्या प्रतिक्रिया माध्यमांमध्ये येत आहेत, ज्या तुम्ही दिलेल्या आहेत, त्याच्यातनं तुम्ही असं सांगत आहात की आम्ही कोर्टालाही जुमानणार नाही, जिथे धर्माचा प्रश्न येईल तिथे धर्म सर्वश्रेष्ठ आहे. तर हे थोडं कायद्याच्या दृष्टीने बरोबर ठरत नाही ना की कोर्टाचे सुद्धा आदेश जुमानणार नाही?
बघा, सर्वात पहिले बघा की बाबासाहेब आंबेडकरांनी हा संविधान लिहिलेला आहे.
त्याच्यामध्ये क्रेट टाकलाय की आम्ही संविधानला मानतो, आम्ही devendra fadnavisला पण मानतो. त्याच्या मतलब काय की आमचं जे आता हायकोर्टात कोर्टात नाही आहे, हायकोर्ट आम्ही सुप्रीम कोर्टमध्ये सुप्रीम त्याच्यावर तर जाऊ, त्याच्यानी त्याच्यावर तर जाऊ, नाही जर झालं आम्ही देवाकडे जाऊ. माझं म्हणणं हेच आहे का बी आम्ही वरतं जाऊ ना, दुसऱ्या शासनकडे जाऊ ना. मी त्याचा न्यायालयाचा काही अपमान केलाही नाही आहे. और मी जर तर असं वाटत असेल की बाबासाहेबांचा संविधानचा अपमान जर केला असेल, मराठी बांधवांना जर माझ्या वक्तृत्वामुळे जर त्यांना जर त्यांचा आत्मदुःखित असेल तर मी त्यांच्या सर्व मराठी लोकांना, महाराष्ट्र जनताला मी माफी मागतो.
याच्यात प्रश्न असा आहे की कोर्ट सुद्धा ज्या वेळेला सांगतंय की का कबूतर खाना कबुतरांना खायला नाही घातलं पाहिजे, त्याच्या मागे त्यांनी काही आरोग्याचे मुद्दे ठेवलेले आहेत की आरोग्याच्या समस्या भेडसावतात, फुफ्फुसाचे आजार होतात, लंग्सचे आजार होतात, त्याच्यात अनेक प्रकार आहेत. ह्या कारणास्तव ते कबुतरांना खायला नको असं म्हणत आहेत. तर आता हा आरोग्याचा मुद्दा आहे, कोर्ट आदेश देत आहे, तर ह्याचं पालन झालं पाहिजे. जेव्हा तुमच्याकडनं अशी वक्तव्य येतात, जैन समाज तुमच्याकडे पाहतोय, तुमच्याकडे पाहून भूमिका घेतोय, त्यावेळेला जर तुम्ही अशी वक्तव्य केली तर जैन समाज आणखीन रस्त्यावर उतरेल, आणखीन आक्रमक होईल आणि ते सगळेच जण मग कोर्टाच्या आदेशाला जुमानणार नाहीत. हे आपल्या सामाजिक आरोग्यासाठी सुद्धा योग्य नाही ना की कोर्टाच्याच आदेशांचं उल्लंघन करणं.
कोर्टामध्ये बराबर रिपोर्ट गेलेली नाही आहे, I T I त्यांच्याकडे बराबर पोचली नाही आहे, त्यांच्याकडे काही सबूत नाही आहे की कबुतरामुळे मर, मरत असेल, बराबर. दुसरं का ठीक आहे ना, तर मी तुला विचारताय की कबुतरामुळे आरोग्याला हानिकारक आहे की दारू आरोग्याला हानिकारक नाही आहे का, ड्रग्स नाही आहे का, एम डी नाही आहे का, हे आरोग्याला याच्यावर कोर्टाने का बरं बंदी नाही घातली?
पण कुठलाच धर्म हे सांगत नाही ना की ह्या सगळ्या गोष्टी करा.
काय नाही म्हणतात, आम्ही सांगतो ना व्यसनमुक्त महाराष्ट्र आम्हाला करायचं आहे ना.
तुम्ही जसं म्हणता की कोर्ट असं सांगत नाही की दारू घ्या किंवा ड्रग्स घ्या, ह्याच्यावर बंदी येत नाही, पण धार्मिकदृष्ट्या जेव्हा म्हटलं जातं, तुम्ही म्हणत आहात की आमच्याकडे जीवदया आहे त्यासाठी आम्ही कबुतरांना खायला घालत आहोत, पण जेव्हा तुम्ही ह्याच मुद्दा मद्य किंवा ड्रग्स अंमली पदार्थांवर आणता, कुठलाच धर्म असं तर सांगत नाहीये की धर्माच्या नावाखाली तुम्ही या सगळ्या गोष्टी करा.
प्रत्येक jain muni आहेत, आचार्य जे मोठे मोठे, मी नाही, जरी सनातन धर्माचे असेल ते सुद्धा म्हणत आहे की व्यसनमुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे. परंतु माझं असंच आहे, माझं म्हणणं असंच आहे की कबुतरावर न्याय मिळाला पाहिजे. संविधानमध्ये लिहिलेलं आहे कोणत्या बी पशुला दाना नाही टाकणं, त्यांना पाणी नाही देणं, खाद्यपदार्थ हा पण एक कानूनी अपराध आहे. म्हणून मी ज्या संविधानामुळेच मी बोलून राहिलो.
त्यात कोर्टामध्ये जी परवा सुनावणी झाली सात तारखेला, त्याच्यात कोर्टानेच असं सांगितलेलं आहे की धार्मिक स्वातंत्र्य हे आरोग्य, सार्वजनिक आरोग्य जे आहे त्याच्यात अधीन राहून असलं पाहिजे. म्हणजे आपल्या सार्वजनिक आरोग्याचे नियम बाळगूनच तुम्ही धार्मिक स्वातंत्र्य घेऊ शकता असं त्यांनी म्हटलं.
हा ठीक आहे ना, आम्ही कोर्टाचा आदर करू ना, आम्ही कोर्टाचा न्यायालयाचा आदर करू ना. आम्ही आत्ताही सांगतो, उद्याही सांगतो, माझ्या भाषणामध्ये ते ऐकून घ्या. आम्ही शांतिप्रिय समाज आहे, शांतीने आम्ही आंदोलन करू. आमचं जर हाय सुप्रीम कोर्ट नाही तर आम्ही हायकोर्टमध्ये जाऊ, हायकोर्टमध्ये नाही तर आमच्यापाशी ब्रह्मशास्त्र आहे, अनशन, आवरण अनशन, आम्ही अन्न जलचा मी त्याग करणार त्या कबुतरासाठी. का बरं की आमच्या देवानं शांतीनाथ भगवानं आम्हाला सांगितलेलं आहे. बस, आमचा धर्म अहिंसा परमधर्म आहे, आम्ही कुठला बी शस्त्र उचलणार नाही.
तुम्ही ज्या वेळेला काल हे सांगत होतात की आम्ही शस्त्र हाती घेऊ, त्यावेळेला कोणीतरी त्याच्यामध्ये एक तलवार असा सुद्धा उल्लेख केलेला. तुमचं काय म्हणणं आहे? शस्त्र म्हणजे जे उपोषण आहे हेच तुमचं शस्त्र म्हणणं आहे?
हा, हेच आमच्या धर्माचं, आमचं महात्मा गांधी शस्त्र कोणतं होतं? अहिंसा आणि सत्याग्रह. आमचं भगवान माहीतच हेच आहे. आम्हाला तर अनशन, अनशन म्हणजे मी जोपर्यंत माझी इच्छा पूर्ण होणार तोपर्यंत मी काही दिवसासाठी अन्न त्याग करणार. और नाही जर झाली, नाही जर नाही मिळाला, मी देवाकडे जाईन आणि मी अनशन पुरा, मी पुरा अन्न अन्न जल त्यागेन. दुसरा गोष्ट, त्याला जर भगवानच्या प्रती करुणा असेल, तो जो भक्त सच्चा महावीरचा भक्त असेल या करुणा जे असेल, तर सर्व माझ्या संग ते मला ॲग्री करणार आहे, ते माझ्या संग येणार आहे.
या सगळ्याच्या दरम्यान मुंबईतलेच मंत्री मंगलप्रभात लोढा हे तुमच्या पाठीशी राहिलेले आहेत. जैन समाजातनंच ते येतात, त्यांनी तुमचं म्हणणं ऐकून घेतलेलं आहे, सरकार दरबारी सुद्धा ते पोहोचवलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी याच्यामध्ये विशेष लक्ष घातलेलं आहे. तुम्हाला त्यांच्याकडनं काही अपेक्षा आहेत अजून सुद्धा? कारण त्यांनी गेल्या आठवड्यात एक बैठक घेतली, पण कोर्टामध्ये पुढे जे झालं त्याच्यामध्ये ते फार काही सफल झालेले दिसले नाहीयेत. अजूनही तुमच्या अपेक्षा आहेत मंत्र्यांकडनं, सीएमकडनं?
बघा, काफी jain muni आहेत, ते पार्टीचा आणि नेत्याचा प्रचार करतात, परंतु मी बीएमसीचं इलेक्शन रस्त्यावर सोमवार आहे. मी मुंबईमध्ये चातुर्मास करायला आलो. मी कोणा पार्टीचा प्रचारक या किती नेत्याचा प्रचार करायला आलो नाही आहे. परंतु जे जीवदया प्रेमी असेल, जे प्राण्याचं प्रेम असेल, ते माझ्या संग येईन. आणि मला ह्या कार्यामध्ये मी एकटा लढणार आहे. मला कोणत्या नेत्याची समर्थनची आवश्यकता मला नाही आहे.
पण शेवटी समाज आहे अख्खा आणि भाजप असेल किंवा खास करून मुख्यमंत्री असतील त्याच्याकडे विशेष लक्ष देत आहेत या समाजाकडे. तुम्ही सुद्धा कायम त्यांच्या पाठीशी राहिलेला आहात. मग मतं देताना जर तुम्ही त्यांच्या पाठीशी राहत असाल तर तुमच्या समाजाचे ज्यावेळेला प्रश्न असतील त्यावेळेला त्यांनी तुमच्या पाठीशी राहावं असा काही त्याच्यामधला विचार आहे कारण बऱ्याचदा तो आंदोलकांच्या बोलण्यामधनं आम्हाला पाहायला मिळतो.
मला का बघा, एक व्यक्ती म्हणजे माझ्याकडे आला आहे, एक व्यक्ती माझ्याकडे आलेला आहे, त्याला बोले की जो जीवदया पे राज करेगा वही बीएमसी में राज करेगा. मैंने कहा वो प्रचार, bjp का प्रचार, इसका प्रचार करणं माझं धर्म नाही आहे. फक्त मी कबुतरासाठी आलेलो आहे. जी मूक प्राणी आला, माझ्या धर्मानं मला सांगितलं कोणता भी प्राणी, हातीसी हा मुंगीपासून तर हत्तीपर्यंत त्याला न्याय मिळाला पाहिजे. या न्यायालयासाठी आलं. मला राजनीतिक पार्टीचं मला काही घेणं नाही. आता समाज निर्णय करणार ना, समाज निर्णय करणार. तुम्हाला माहिती आहे का मुर्गी चक्करमध्ये shiv sena हरली होती की नाही हरली होती? आता तर कबूतर आलाय. मान्य devendra fadnavis मी जागतिक मी रॅली काढली होती गेट ऑफ इंडियामध्ये. आमचे पुरंजी जोशी, हार्दिक गुंडिया, काही काही लोक होते आमचे पुरंजी जोशी वगैरे यांचे कोलाबाचे, त्यांनी काढली शांतीपूर्वक रॅली काढली. आम्ही शस्त्र घेतलं का पुऱ्या महाराष्ट्रामध्ये फक्त मलाच परमिशन मिळाली, शांतीप्रिय रॅली काढली. दहा तारखेला जर न्यायाने तीन ता दहा तारखेला न्याय मिळाला तर मी तिथे येईन, कबूतरखानाला आंदोलन करणार. पण मी तिथं गेलो आणि देवेंद्र मान्य devendra fadnavis आमचे देवाभाऊला मी हृदयपासून धन्यवाद देतो की त्याने जे कबूतर मरत होते त्यांना वापस दरवाजे खोलले आणि लोकांना दाना टाकायची परमिशन दिली, म्हणून आम्ही त्यांचा धन्यवाद देतो. बस हेच आहे.
पण अजून असं झालेलं नाहीये, म्हणजे सरकारने अशी काही भूमिका घेतलेली नाहीये की आम्ही कबूतरखाने सुरू करतोय वगैरे, अशी काहीच भूमिका नाही. उलट महापालिका बंदच ठेवते ते सगळे.
महापालिकावर माझा विश्वास राहिला नाहीये.
कारण की महापालिकांनी पूर्व आमचं विलेपार्ल्याला मंदिर तोडलंय, दहा वर्ष नाही तीस वर्ष प्राचीन मंदिर तोडलं. आम्हाला जर अलिगल असतं तर आम्हाला आम्ही देव आमचे बाहेर काढले. तर ह्या लोक ह्या बीएमसीवाल्यांनी डायरेक्ट देवासमोर आमची देव खंडित झाले, आमचा महावीर खंडित झाला. त्यावरनं बी आमची आम्ही आंदोलन चाळीस पन्नास हजार मी पब्लिक आंदोलनासाठी नेली होती. और त्यावेळेला जर धर्मासाठी जर मंदिरासाठी जर माझ्यासाठी चाळीस पन्नास हजार पब्लिक येत असेल जीवदयाप्रेमी, तो कबुतरासाठी पण लाख पब्लिक उतरणार आहे मैदानात.
पण पण तुम्ही हे म्हणताय महापालिकेवर विश्वास राहिला नाही. महापालिका पण आता सरकारच चालवत आहे ना एक प्रकारे, प्रशासक आहे महापालिकेवर आणि प्रशासक नगर विकास खात्याअंतर्गत चालतं एक प्रकारे ते, त्यामुळे शेवटी सरकारच आहे याच्यामध्ये.
या विषयावर मी काही आता बोलणार नाही, कारण की माझा फक्त लास्ट मी माननीय devendra fadnavis यांचा मला मी त्यांचा आभार मानतो आणि मला विश्वास आहे ते आमच्या जैन धर्माच्या भावनाला समजन आणि ह्या कबुतराला न्याय देणार.
पण फक्त फडणवीस म्हणजे मुंबईचे उपनग म्हणजे मुंबई जिल्ह्याचे खरं तर पालकमंत्री आहेत eknath shinde, नगरविकास खातंही एकनाथ शिंदेकडे, त्यांच्यावर भरोसा आहे?
अरे eknath shinde भरोसा आहे ना, त्यांनी तर गोमाताला राज्यमाता केलं, ते जीवाला समजतात ना. आता ते जर महाराष्ट्राचे जर मराठी माणसाची जर मारवाडी माणसं मराठी माणसाची जर भावना दुखत आहे ते पण आलं की मला कमेंट करायला आहे. पण मी असं इच्छा आहे की त्यांच्याशी मी devendra fadnavis मान्य eknath shinde यांना मी याचना करतो, प्रार्थना करतो की यांना न्याय मिळाला पाहिजे आणि हा कबूतरचा जो मुद्दा आहे राजनैतिक मुद्दा बनवला बनला नाही पाहिजे. बस.
मला दोनच प्रश्न शेवटाला. एक म्हणजे की जैन समाज जो इतका शांतताप्रिय संयमी म्हणून ओळखला जातो तो अचानक एकामागोमाग एका प्रकरणांमध्ये रस्त्यावर उतरायला लागलेला आहे, आक्रमक होत चाललेला आहे. काय यामागची कारणं आहेत? कोणी हे जाणीवपूर्वक करत आहे? तुम्हाला काय वाटतं याबद्दल? म्हणजे विलेपार्लेतली घटना असू दे, तिकडे कोल्हापूरमधलं सुद्धा आपण हत्तीणीचं प्रकरण पाहिलं, त्याच्यामध्येही होते. मीरा रोडमध्ये ज्या वेळेला तो परप्रांतीयांचा वाद तापलेला होता त्याही वेळेला व्यापारी रस्त्यावर उतरले, त्याच्यातही जैन समाज मोठ्या प्रमाणात होता. आता कबूतरखान्यांचे मुद्दे असतील, जैन समाज हळूहळू संयम सुटत चाललेला आहे का? आक्रमक का दिसतोय?
बघा, ज्या व्यक्ती धर्मावर आमच्यात कोणत्याही धर्मावर यदि कोणी आक्रमण करणार तर मग शांतीनं बसणार का? ते आक्रमण तर करणारच ना. पण मी स्वतः म्हणू शकत नाही एका शस्त्र उडल्यामुळे लोकांनी काही गलत छापलं माझ्यामुळे, बरोबर ना. मी ते भाषा वापरणार नाही. मी समय आणि वक्त पाहून मी समोर पाऊल उचलणार.
मला तोच आता शेवटचा मुद्दा समजून घ्यायचा आहे की तुमच्या बोलण्यामध्ये बऱ्याचदा आलंय जीवदया, म्हणजे हिंदू धर्मात त्याला भूतदया म्हटलं जातं, तुमच्याकडे जीवदया म्हटलं जातं. काय त्याचा नेमका अर्थ आहे आणि जीवदया अंतर्गत फक्त कबूतरच का? म्हणजे जर कबुतरांमुळे आरोग्याच्या समस्या उद्भवत असतील, कबुतरांमुळे त्रास होत असेल लोकांना असं कोर्ट सांगत असेल, ते मेडिकल रिपोर्ट सांगत असतील, तर कबुतराला दुसरा काही पर्याय असू शकत नाही का? धर्मात नेमकं काय सांगितलेलं ते समजून घ्यायचं.
धर्मात आमच्या जैन धर्मामध्ये सांगितलेलं आहे की एक मुंगीपासून तर हत्तीपर्यंत त्याची हिंसा करायची नाही. गीतामध्ये पण सांगितलं आहे की कणकणमध्ये कणकणमध्ये मी बस, हवा में मैं हूं, पानी में मैं हूँ, अन्न में मैं हूँ, मुख्य प्राणी में भी मैं हूँ, तो पूरे सृष्टि के अंदर में कृष्ण भगवान है, तो उनको तो भगवान तो हम मानेंगे ना.
नाही, मग तोच मुद्दा आहे ना. मग जर कबुतरांमुळे त्रास होत असेल तर कबूतर बाजूला ठेवून दुसऱ्या पशुला खाद्य नाही देता येऊ शकत का? कबुतरांवरच तो अट्टहास का आहे?
बघा, सर्वात जास्त जैन धर्मांची गोशाला आहेत. माझ्या तीन गोशाला आहेत. माझ्याकडे कमसे कम नैनीकडचे सातशे आठशे गाया आहेत. आम्ही फक्त कबूतर नाही आहे, एक जी मुंगी आहे ना त्याला पण आम्ही दान करायला जातो. आमचे गुरु भगवंत म्हणतात. आम्ही मछल्या पण आम्ही आट्याच्या गोळ्या टाकतो. सर्व धर्म करतोच ना आम्ही. आम्ही एका हाती, माझं वाला एक मुंगीपासून तर हातीपर्यंत ही जीवदी आहे, तर सर्व प्राणी त्याच्यात आले ना.
पण मग त्याच्यामध्ये तेच होतं ना की जर कबुतरांपासून आरोग्याला हानी होत असेल तर कबुतरांना सोडून नाही देता येणार का? इतर पशूंना खायला घालायला कोणीच थांबवत नाहीये.
बघा ना, आता यांच्याकडे सबूत नाही आहे ना, सबूत द्यायला पाहिजे. devendra fadnavis यांना मी सांगत आहे आणि मान्य eknath shinde पण सांगत आहे, I T I बसवा, याचं काहीतरी सबूत काढा. कारण की आम आतापर्यंत सुप्रीम कोर्ट हायकोर्टमध्ये जे लोक गेल्यात त्यांच्याकडे पुरा सबूत नाही आहे. सबूत जर येत असेल तर बघा आम्ही काय,
पण ते मेडिकल रिपोर्ट्स पाहिल्याशिवाय थोडी कोर्ट असं आदेश देईल.
तुम्ही आदेश द्या ना, कोदेश नाही, हे प्रशासन कोर्टाचं काम नाही आहे. कोर्ट काय म्हणते, आम्ही याच्या खिलाफ नाही आहे, तुम्ही बीएमसी कडे जा. आता मी मान्य मुख्यमंत्री devendra fadnavis आणि eknath shinde साहेबांना हीच प्रार्थना आहे की याचा निर्णय काढा की किती लोक काय न मेले आहेत. बस बस हेच माझं आहे की कबुतरामुळे किती मेले, लाख मेले, दोन लाख मेले, तीन लाख मेले, पाच लाख मेले. पण मला असं वाटत नाही की एका प्राणीमध्ये एवढे मेले आहे, कारण की हा शांतप्रिय प्राणी आहे. भारत जागतिक आझाद झाला होता त्यावेळेने हाच नेहरूजींनी त्याला आझाद केलं होतं आणि आजच त्याला मारत. पूर्वी काळात नाही बी छत्रपती शिवाजी महाराज काळ म्हणा, महाराणा प्रतापचा काळ म्हणा, हेच गुप्तचर होते. ह्या कबुतराने काही राजा महाराजांचे प्राण वाचवलेले आहेत. हेच होते ना त्यावेळेला, हे सैनिक होते ना आमचे, पण त्यांना पण सन्मान मिळाला पाहिजे.
तुम्ही जैन समाजाला आवाहन करणारा जे जे रस्त्यावर उतरतील त्यांना की तुम्हाला शस्त्र हाती घ्यायची नाहीये, तुम्हाला फक्त उपोषण आंदोलन या मार्गेच तुमचा विरोध दर्शवायचा आहे. तुम्ही शस्त्र हाती घेणार नाही हे तुम्ही ठामपणे सांगू शकता.
बघा, आमच्या मंदिरावर आक्रमण होऊन राहिलं का? नाही होऊन राहिलं. आमच्या जैन मुनीवर आक्रमण नाही होऊन राहिलं. हा कबुतराचा विषय आहे ना, कोणा माणसाला मारायचं नाही आहे ना. मी शस्त्र उचललं कोणाला मारण सांगा, कोणाला मारण मी? तो इंसान नाही आहे ना. फक्त आमचा शस्त्र म्हणजे आमचं जर प्रशासनाने ऐकलं, सुप्रीम कोर्टनं नाही ऐकलं, हायकोर्टनं नाही ऐकलं, तो आमच्याकडे ब्रह्मशस्त्र आहे जे महावीरने सांगितलं आहे आणि महात्मा गांधी पण म्हणतात ती अहिंसा आणि सत्याग्रह हे दोन शस्त्र माझ्याकडे आहे. आणि जैन शस्त्र माझ्याकडे असेल तर मला घाबरायची आवश्यकता नाही आहे. भगवान महावीरचा संदेश आहे, जर नाही ऐकली तर मी देवाकडे जाईन, परमात्माकडे जाईन आणि मी त्या देवाकडे जासाठी मला मी अनशन बी करणार आणि मी आपले ह्या कबुतरासाठी माझे प्राण पर गेले तर चालेल, पण मी ह्या आंदोलनमध्ये शांतिप्रिय आंदोलन करणार. आणि जैन समस्त जैन समाजाला माझं आव्हान आहे, कोणी शस्त्र उचलू नका. जो शस्त्र उचलणार तो महावीरचा नाही आहे. अहिंसा परमधर्म भगवान महावीरचा धर्म आहे, त्या सिद्धांत आम्ही चलो. जिथे जिथे जर न्याय होताल सर्वांनी अनशन करावं आणि रस्त्यावर यावं.
एकच प्रश्न राहिला म्हणून तो शेवटचा घेते की ज्या वेळेला हा सगळा वाद झालेला होता, गेल्या आठवड्यामध्ये कबूतरखानाच्या ठिकाणी दाणे टाकण्याचा प्रयत्न झालेला होता आणि थोडी झटापट झालेली होती पोलिसांसोबत वगैरे, त्याच वेळेला हाही एक व्हिडिओ समोर आला की जैन मंदिरांमध्ये मात्र जाळ्या लावण्यात आलेल्या आहेत, तिथे मात्र कबुतरांना प्रवेश दिला जात नाहीये. तर ह्याच्यामध्ये कुठेतरी हा दुतोंडीपणा आहे असे काही जण सोशल मीडियावर असे काही लोक बोलायला लागले, काही नेतेही अगदी बोलायला लागले, शिवसेनेचे असतील ते ते सुद्धा बोलायला लागले की तुम्ही तुमच्या मंदिरांवर जाळ्या लावत आहात कारण तिकडे कबूतर येऊ नये आणि तुम्हाला त्रास होऊ नये, पण तुम्ही इतरांना मात्र त्रास देताय, असेही आरोप झाले.
बघा, सगळ्यात गोष्ट आहे, हे पंखे चालू आहे, बघा पंखे चालू आहेत. आमच्या जैन धर्म उपासनेमध्ये एसी राहत नाही, पंखे राहतात. कितने कबूतर येतात ते मरतात, म्हणून आम्ही जाड्या लावल्या. वरतं जाडी लावू शकत नाही का आम्ही मंदिराच्या वरतं? बघा किती मंदिर आमच्या मंदिरावर बसते, पुऱ्या मंदिरावर बसतात ते. बस हेच आहे निर्णय.
खूप धन्यवाद आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. तर ही आहे सध्याच्या घडीला जैन समाजाची भूमिका. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही शस्त्र हा जरी त्याच्यामध्ये उल्लेख केलेला असला तरी सुद्धा तो अहिंसक मार्गानेच असणारे ते शस्त्र असतील, म्हणजेच तो उपोषणाचा आंदोलनाचाच मार्ग असेल, कुठलंही लिटरली शस्त्र ते हाती घेणार नाहीयेत अशी त्यांची भूमिका आहे. या मुलाखतीबद्दल तुम्हाला काय वाटतं, या संपूर्ण मुद्द्याबद्दल सुद्धा तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया खाली कॉमेंट बॉक्समधून आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. कॅमेरामन साईप्रसाद पाटीलसह मी अनुजा, Mumbai Tak, मुंबई.